आज आपल्याकडं एक विधूर मुलगा आलेला आहे, ते त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे आणि त्यांच्या अनुरूप ज्यांना त्यांची प्रोफाईल वाटली तर त्यांनी संपर्क करावा. अं, तुमची माहिती.
माझं नाव वाल्मिक सुदाम डुबे, राहणार चिंचखेडा, लासूरपाशी.
हं. बरं. हां, शेती किती आहे?
शेती चार एकर शेती आहे, बागायती.
हं, हं.
चारशे मोसंबीची झाडे आहे.
बरं. आणि तुमचं काय नाव?
अमोल कचरू चव्हाण, लासूर मित्रच माझे.
लासूर स्टेशन. मित्र आहे तुमचे?
हो.
बरं. मित्र कधी मध्ये अमावस्या पौर्णिमाला अं, दारू बिरू पिणारा?
नाही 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 आधी आमचे आम्ही संघ संघ आम्ही जॉबला आहे दोघं.
हां हां हां.
हां हां.
एकाच ठिकाणी जॉबला आहे आम्ही.
कसं आहे, माझ्या कार्यातून अं, कोणाची फसवणूक होऊ नये म्हणून नेहमी सातत्यानं प्रयत्न असतात.
नाही नाही बरोबर.
हा, जे असेल दारू पित असेल तर त्यांनी सांगावा का मी आ आठवड्याला पितो, महिन्याला पितो, मित्रांना पाजली तर पितो.
नाही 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 काय नाही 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 आता
हां, असं फुकट पाजली वरती तर असं काही नाही ना?
नाही.
दारूच नाही मग.
नाही, फुकट.
नाही, फक्त दारू पिणारा नसावा.
नाही, दारू.
नाही नाही सर, नाही सर.
हां, कारण कोणत्या मुलीला दारू पिणारा मुलगा पसंत पडत नाही.
हो तेच माळकरी सर, ते माळकरीचे आई वडील ते.
थोडंफार चिकन, हां हां, चिकन मटन खाणारा असेल ते शरीराला आहाराची गरज आहे म्हणून ती ठीक आहे, पण दारू पिणारा
हो, चालतं.
नाही, दारू
नसावा. त्यातले नाही ना तुम्ही?
नाही नाही.
बरं बरं. अं, शेती किती?
शेती चार एकर आहे.
चार एकर आहे. बरं. आणि अपेक्षा काय मुलीच्या बाबतीत?
मुलगी समजूतदार, आईवडिलांना सांभाळणारी.
हां
मुलगा मुलगा
एक मुलगा आहे आपल्याला नऊ वर्षाचा.
हां.
मुलगा
मुलाला सांभाळून घेतलं पाहिजे.
मुलाला समजून घेतला. तिला एखादी मुलगी असेल तर तुम्ही तिच्या मुलीला सांभाळून घेणार का?
हो.
चालतं.
म्हणजे तिची मुलगी तुमचा मुलगा,
चालेल.
हो हो,
आपले
हो ना, चालेल.
चालतं चालतं, समजून घेऊ शकतो सर.
दोन्ही लेकरं समजून जर तुम्ही चालले, हां,
चालेल.
समजून घेऊ शकतो ना.
समजून घेऊ शकता ना?
हो.
बरं बरं, काय अडचण नाही. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी दोनशे तीनशे चार.
हं. आता ही जी तुमची प्रोफाईल आहे आपले parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला जाणार.
हो.
या यूट्यूब चॅनलवर अ, ज्यांना तुमची प्रोफाईल आवडली ते तुमच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करतील.
चालेल.
हं? आणि मी माझ्याशी संपर्क करायचा असला तर माझा नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी, या नंबरवर संपर्क करतील. हं?
हो.